भोकरदन तालुक्यातील चिंचोली येथील शेतकऱ्याच्या अंगावर वीज पडून एक जण ठार. शेतकऱ्याच्या अंगावर वीज पडून शेतकरी ठार झाल्याची दुर्दैवी घटना चिंचोली गावात घडली. रावसाहेब शेळके वय बावन्न हे शेतात काट्या तोडण्यासाठी गेले असताना चार वाजेच्या सुमारास वीज पडल्याने ते जागीच मृत्युमुखी पडले. रावसाहेब शेळके हे मोलमजुरी करून त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत होते. आज ते दुसऱ्याच्या शेतामध्ये रोजंदारीने काट्या तोडण्यासाठी गेले असता त्यांच्या अंगावर वीज पडून ते जागीच ठार झाले. ही घटना चिचोली शिवारात घडली. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, सून असा परिवार आहे. या शेतकऱ्यांना प्रशासनाने तातडीने मदत करावी अशी मागणी गावकऱ्याकडून होत आहे. धन्यवाद.